अशी गावरान मस्ती.
गंठन, तुला त्या शेजारच्या गावातला किस्सा कळाला का?
हम्म? मी काल गोळीचा आवाज ऐकलाय मी.
गोळीचा आवाज?
लय डेंजर होता त्यो, खालूनच गोळी घातली.
खाली म्हणजे?
तो जो मेला ना, तो असं वरती उभा होता, मी खालून नेम धरून खालूनच गोळी घातली त्याला.
हा. अरे बापरे, डेंजर काम झालं बोल.
हा ना.
अय गंठ्या, बाळू इकडे.
आलो. काय सरपंचाने काय काम काढलं काय?
अरे सर, काय हो?
काय करताय? काय काम नाहीत का दुसरे?
अहो, ते काल नाही मर्डर झाला, ती चर्चा चालू होती आमची.
आता काय दिवसभर चर्चाच करायची का बाळू?
हे मग कसा झाला त्याच्यावर चाललं होतं आमचं.
अरे काय त्यो मारणारा गुंड, मारणारा गुंड, काय कोणचे ते लय असे चांगले महात्मे होते होय. अरे गेले गेले, संपला विषय.
मी काय म्हणतो,
गँग वॉर मध्येच गेले ते आणि ते काय असे काय याच्यात गेले काय बॉर्डरवर?
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे, हे पोलीस आहे ना तपास कसा करत असतील बरं?
हे बघा, आता ते पोलीस काय करतात, गावात फिरतात, विचारतात बा कोण आहे त्याचा दुश्मन, काय आहे, अमुक तमुक. आता पोलीस जर वर्दीवर गेले ना तर कोणी त्यांना असं घाबरून सांगत नाही माहिती. मग ते काय करतात, साध्या वेशात भिकाऱ्याचं रूप अमुक तमुक करून ते घेतात, बरोबर माहिती घेतात आणि त्याचा शोध लावतात. आता तर ते माहिती शोध लावणाऱ्याला, माहिती देणाऱ्याला 50,000चं बक्षीस ठेवलंय असं ऐकलंय मी.
हा,
हा होय, जो माहिती देईन त्याला 50,000 रुपये.
हा. हा, मग ते आहे ना, तशी तरतूद आहे ना कायद्यात, पोलिसांना देता येतं बक्षीस.
50,000 रुपये.
मला द्या बरं पोलिसांचा नंबर.
काय करशील तू?
अहो मी समजा असं गुरं बिरं घेऊन इकडे तिकडे हिंडतो, कोणी संशय दिसलं तर लगेच पोलिसांना फोन करून सांगेल, तेवढेच 50 मोकळे होतील.
हा. अरे तसं नसतं, त्याला प्रूफ बी द्यावा लागतो ना. तू कोणी संशय दिसन, एखादा मोळ घालणारा येईन, कशाला एखादा बा कंपाऊंड लावणारा येईल, तू म्हणशील हे संशय येतं, जाते ना पोलीस त्यांना घेऊन. तसं नसतं, तुला प्रूफ बी द्यावा लागतो. तो कसा संशयित का वाटला तुला, त्याच्या हालचाली काय आहेत, त्याच्याकडे पिस्तूल दिसला, तलवार दिसली, हा किंवा कुठेतरी झाडीत लपून बसलाय, सगळं बघावं लागत ना पोलिसांना.
बरोबर.
तू देशील 5-25 लोकांची लिस्ट, पोलीस उचली का त्यांना सगळ्यांना? असं कसं काय होईल?
पुरावा महत्वाचा आहे, पुरावा.
हा,
हा होय, चालतं.
करा काम करा. हा, बस झाले ते पुरावे बिरावे बंद करा आता.
हा आहे का? हो हो.
हा.
हो चेअरमन, बरं झालं भेटले बा.
का रे गंठ्या?
ती तुमच्या घरी ना ती बंदूक ओके अशी ती हॉलमध्ये भिंतीला लावलेली मोठी बंदूक.
ही आमच्या आज्याची रायफल होय.
हा,
हा आहे ना ती आमच्या खास आम्ही ती वाड्यात ठेवलेली आहे आमच्या.
मला द्या ना ती.
कशाला?
अहो ती शेजारच्या गावात नाही का ते खून झाला.
हा हा, हा,
हा, आणि मग जो संशयित आरोपी त्याला पकडणाऱ्याला पोलीस 50,000 रुपये जाहीर केलेत, रोख रक्कम 50.
हा हा असं. अरे बापरे.
मग मी आहे ना त्या गुन्ह्याचा शोध लावतोय, पण त्या सगळ्या गोष्टीत माझ्या जीवाला धोका होऊ शकतो ना.
बर बर. 100%.
मग मला स्वसंरक्षणासाठी ती तुमची ती भिंतीवरची बंदूक पाहिजे.
हा, ती अशी कोणाला देत नसेल, लायसन असतंय तिला, कोणाला नाही भेटत ती.
माझ्याकडे लर्निंग लायसन आहे ना.
ते वेगळं, गाडी चालवायचं लायसन वेगळं, रायफल माणसं उडवायचे लायसन वेगळं. हे असं नसते देता येत कोणाला.
मी माणसांना गोळ्या नाही घालणार, फक्त ती स्वसंरक्षणासाठी.
तू ग बाबा, ती नाही देता येत कोणाला.
द्या ना, द्या ना, द्या ना, द्या ना, द्या ना.
अय अरे नाही देता येत बाबा तशी कोणाला बी ती.
ऐका ना, द्या ना प्लीज.
ए होय तिकडे. परत जर ती बंदूक मागितली ना, गोळीच घालीन तुझ्या डोक्यात.
ती गोळी जेव्हा घालणार आहे तेव्हा बंदूक द्या, आणताना तेव्हा देऊन टाका ना मला.
हा येडाच्या बातो कुठं नादी लागावं बंदूक पाहिजे याला. करशील कुठं आणि येईन अंगावर आमच्या.
काय सांगावं ताई तुम्हाला, लय अवघड झालंय बघा माझं, काय बी समजत नाही आता.
नको रडू बाई. अगं बाईचा जन्मच असा असतो, सगळं सहन करावं लागतं बघ. लहानपणी वडिलांचा धाक आणि मोठं झालं की भावाचा धाक असतो. लग्न झाल्यावर जर चांगला नवरा मिळाला ना तर ठीक, नाहीतर शेवटपर्यंत नुसती फडफड होत असते बघ.
खरंय बघ तुझं. अगं ताई, मला नांदायची इच्छा बी नाहीये, पण काय करू, सासरकडचे मला घ्यायला यायला लागलेत बघ. मला जबरदस्ती नांदायला चल म्हणतात. मला नाही नांदायचंय ग त्या माणसासोबत.
मी काय म्हणतो, जायचं नसेल तर नका जाऊ, रडता कशाला?
रडू नाही तर काय करू बाबा, ते जबरदस्ती चल म्हणतात नांदायला.
जबरदस्ती.
अरे गुंड आहेत गुंड माझ्या सासरकडचे, खूप डेंजर आहेत रे बाबा ते लोक.
अहो, असू द्या ना, किती किती बी गुंड आपल्या गावात आहे ना, त्या सगळ्यांना आहे ना पुरून उरणार आहेत असे.
कोण रे बाबा?
चेअरमन.
चेअरमन?
हा.
चेअरमन करतील का सगळं सरळ त्यांना?
मग अरे त्यांना रोखतील ना, त्यांना ठोकतील डायरेक्ट.
खरंच
मग
नक्की ना?
अहो 100% तुम्ही काळजी करू नका, आम्ही चेअरमनला सांगतो तुमचं सगळं काय असेल ते.
बोलते मी पण चेअरमनशी.
चल
काही काळजी नको करूस, सगळं नीट होईल बघ.
झालं तर बरंच आहे बघ.
या, येते इथं बसले बस.
बाई रडू नका, सगळा प्रकार कमलेशनी आणि प्रेमने कानावर घातलाय माझ्या.
चेअरमन, अहो मला त्या गुंडाच्या तावडीतनं सोडवाव, मी आयुष्यभर तुमची ऋणी राहील बघा.
बाई एवढी व्याकुळता, एवढी आर्तता, एवढा अगतिकपणा, ते पण चेअरमन असताना घाबरू नका तुम्ही अजिबात.
अहो चेअरमन, या गावामध्ये तुमच्याशिवाय मला कोणाचा आधार नाही.
एवढा विश्वास बाईचा माझ्यावर काबली मला खरंच वाटत नाही रे. लय विश्वास ठेवला बाई, अजून कोणीच एवढा विश्वास ठेवला नव्हता माझ्यावर.
चेअरमन रडताय का मग तुम्ही?
अरे रडत नाही, आनंद अश्रू येते, आनंद अश्रू बाई. बरं वाटलं मला, विश्वास ठेवला बाईनी माझ्यावर. घाबरू नका तुम्ही आता अजिबात, चेअरमन पाठीशी आहे तुमच्या.
पण चेअरमन, मला नाही वाटत तुम्ही त्या गुंडांशी लढू शकाल.
चेअरमन वर संशय? चेअरमन वर? चेअरमनची डिरिंग बाई तुम्ही पाहिली नाही अजून.
हा हा हा
चेअरमन बस बस.
इथं बसून बोला ना.
बाई संशय घेऊ नका, चेअरमन असल्यावर हे असे लोळून टाकीन.
हा
सांग प्रेम्या.
अहो तुम्हाला माहित नाही चेअरमन कोण येत. अहो गावात किती मोठमोठे गुंडे असू द्या, दरोडेखोर असू द्या, हप्ता देते चेअरमनला हप्ता.
हा काय सांगता?
मग
मग
म्हणजे तुम्ही त्या गुंडांना लढणार?
गुंडांना हातपाय तोडीत असतोय गुंडांचे, गुंडांना सुट्टी नाही करीत मी एकदा माझ्या ताब्यात आल्यावर.
अहो पण ते साधे सुधे गुंड नाहीत, खून करतात खून.
खून करतेत. अरे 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 चेअरमननी किती मर्डर केले ते सांग आता.
ते कित्येक.
काय सांगता?
मग 4-5 नंतर तर मी मोजायची बंद केली.
4-5 नंतर म्हणजे कालच्या पलीकडच्या गावातला तो मर्डर?
<laughs> चेअरमननी केलाय, चेअरमननी.
चेअरमन काही पण. <laughs> हा चेअरमन.
अहो तर कालचा मर्डर मी केलाय, मी साधा सुद्धा माणूस आहे का चेअरमन? अहो उगा त्या पलीकडचा माणूस मला नडला, साध्या गाडीवर असे धडक झाली आणि चेअरमनला उघडून बोलला, गोळीच घातली, डायरेक्ट शॉट, डायरेक्ट ढगात पाठवला.
बापरे.
कुठं खबर नाही, बातमी नाही, पोलीस सुद्धा नाही. आणि चेअरमन सारखा माणूस तुमच्या सोबत असताना बाई तुम्ही घाबरता होय?
चेअरमन तुम्ही किती चांगले आहात हो. खरंच मला खूप बरं वाटलं बरं का. अहो तुमच्यासारखा डेअरिंग बाज माणूस माझ्या पाठीशी उभा आहे, आता कसली बी काळजी नाही बघा.
मला काय म्हणायचं कमल्यान प्रेम्या, हे बाईच्या सासरवाडीकडचे माणसं येऊच तर मी बाईची इथं मुक्कामी राहू का?
हो
चेअरमन तुमचं आपलं काहीतरी.
हो मुक्कामी गाडी, चला उठा.
चला चला उठा.
बरं बाई घाबरायचं नाही बरं का, अजिबात नाही.
नाही नाही, आता तुम्ही आहेत ना, कसली काळजी नाही.
कितना इनाम रखे है, पूरा 50,000. गंठ्या भेटला पुरावा. कबे होली.
हो काय मावशी, अर्ध्या तासाने पाणी सुटणार आहे, सगळे भांडे कुंडे भरून घ्या. परत माझा सरपंच मला पाणी भेटलं नाही, मला पाणी भेटलं नाही.
हो सरपंच,
त्या काय मावशीला सांगत का नाही रे तू पाणी कधी सुटणार आहे, टायमिंग बिमिंग
ते गया मावशीला जाऊन त्या रोजच पाणी सुटत आहे, हे महत्वाचं बघा.
काय? अयो
डायरेक्ट चेअरमनचा कबुली जवाब आहे.
चेअरमनचा डायरेक्ट व्हिडिओ बनलाय.
हा बघा ना, आपल्या घंटनी
कोणी व्हायरल केला तो? आयल्या गांठ्याला काय उद्योग नाही. आयला पोलिसांचे तर फोन सुरू झाले मला.
बहुतेक. आता तुम्ही करा काहीतरी,
आयला आयला पुरत चेअरमनच्या अंगलट आला राव. मी चेअरमनला कायम सांगत असतो राव, पण चेअरमन काय ऐकत नाही राव.
कोणी सांगायचं त्यांना.
आपल्याला आता काहीतरी करावं लागेल. काय तर कवर समजावून कवर सांगा राव. चल काय सांगायचं राव, सगळे लोक असेच आहेत गावात.
आता तुमचं कामच आहे समजून सांगायचं.
त्या कोवळ्या फुलांचा बाजार पाहिला मी, पैशात भावनेचा व्यापार पाहिला मी. आहा.
चेअरमन चेअरमन,
चेअरमन चेअरमन,
अरे काय झालं एवढं तुम्हाला धापा लागल्यात पार?
हो, घोळ झाला घोळ चेअरमन.
आले का काय त्या सुरेखाबाईच्या सासरकडची मंडळी?
अहो ते सांग प्रेम आहे.
काय सांगू यांना ना, सांगितलेलं काय कळणार नाही, डोक्यातच नाही बसणार तुमच्या. तुम्ही काय कुठं नाही गेला तुम्हाला माहितीये का
तुम्ही एक काम करा, तुम्ही ना लवकरात लवकर अंडरग्राऊंड व्हा.
काय गरज नाही अंडरग्राऊंड व्हायची. काय झालंय काय असं मी अंडरग्राऊंड व्हायला?
काय झालंय?
हा?
हे बघा, हे काय झालंय, व्हिडिओ बघा, हे व्हिडिओ.
अरे वा वा, खूप छान दिसतो रे मी याच्यामध्ये. जरा गोरा गोमटा आलाय माझा फोटो, व्हिडिओ गोरा गोमटा दिसतोय मी.
गोरा गोमटा नाही, आता काळे पडतात काळे.
अरे काय झालंय पण
अहो आता ह्यो व्हिडिओ हे भाऊ सांग प्रेम आहे
बघू.
तुम्ही काय म्हणले त्याच्यात बघा बरं, खून केलाय खून, कळलं का?
ऐक
होय, अरे व्हिडिओ कोणी केला याच्यात? तर मी कबूल केलं.
लय गोरे गोमटे दिसताय ना, गोरे गोमटे बघा ना आता.
अरे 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 अरे, याच्यात तर कबूल केलंय मी, तो खून मी केलाय.
हा मग
मग आता तोच विषय आहे ना,
अरे पण ते सुरेखाबाईला सांगत होते ह्या बाड्या बाड्या आता तर अंगलट येते ना आता माझ्या.
बड्या बड्या बाता नाही, आता पोलीस येते, पोलिसांचा ताप येईन, तुम्हाला घेऊन जाईन, उलटा टांगून आहे ना टंगडे साडी टंगडे तुमचे.
लगेच लगेच घेऊन जातील पिंजरा, हातकाडे हातकाडे टाकतील अख्ख्या गावातून.
कडे
हातकड्या.
हा असंच हलवणार आहेत असेच. इथं नका थांबवटा, चला पळा लवकर. उठा उठा उठा, पळा.
अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड.
अरे उठा.
बाळू, तुला वाटते मोटर चालू होईल?
अहो आपली कुट्टी आणलेली आहे नवीन, फिटरकडे नेतो आणि हिला अल्टर करून बसित 9,000 रुपये लागत नव्या मोटरीला, माहितीये का?
हा होईल का चालू?
2,000 रुपयात कुट्टीला चालू होईल.
मी तर भांगार टिकणार होतो.
सरपंच अहो तिकडे ना चेअरमनला अटक करून नेले पोलिसांनी.
का रे, का बरं?
हो लय मोठा गोल.
झालं जे व्हायचं ते झालं सरपंच,
अरे पण का केलं?
अरे सांग ना कामले लवकर.
अहो
सरपंच, अ सरपंच, मला 50,000 रुपये भेटणार आहे पोलीस खात्याकडून.
का रे, कशाचे?
ते मी गुन्हेगार सापडून दिला ना, संशयित गुन्हेगार शोधणारच 50,000 रुपये रोखी नाव.
मग काय केलं तू?
चोरमन रेड हँड पकडून दिले.
पाहिलं का?
बघितलं का बघितलं का, ह्यानी अशी माते काय.
म्हणजे तो व्हिडिओ, तो घंट्यानी टाकलेला व्हिडिओ, त्याच्यामुळं घोळ झाला सगळा.
अहो ते सुरेखा बाईला इम्प्रेस करायचे ना आधात, यांनी लय बाड्या मारल्या, बोलबचन अशी केले की कालच मरोड मीच केलाय. नेमकं ते रेकॉर्ड केलं या गांठीने आणि सगळं व्हायरल केलंय.
अरे घंट्या, अरे काय घोळ घालून ठेवला तू ह्यो. आता आता हे कसं निस्तरायचं प्रकरण? पोलीस केस स्टेशनला अजून नोंद नसन झाली ना?
अहो पण पोलीस घेऊन तर गेले आता यांना.
हे बघ, पोलीस घेऊन जरी गेले असले ना तरी फाईलला आलं नसन अजून. मला ते फाईलला यायच्या आत, या फायर दर्ज व्हायच्या आत मला चेअरमनला सोडून आणावं लागल. नाही तर एकदा का कोर्टात केस गेली, अरे या चेअरमनला 10 वर्ष सुद्धा कमी पडते तो व्हिडिओ खोटा होता म्हणून सिद्ध करायला.
सिद्ध करायला.
तुम्ही करा काहीतरी, लवकर जा मग.
आईला काय करावं या चेअरमनच्या काय.
मग चला पोलीस स्टेशनला जाऊ, मी 50,000 घेतो आणि तुम्ही चेअरमनला भेटून घ्या.
हो, ह्याच्यामुळे एवढं सगळं झालंय आणि हो.
बघ, 50,000साठी तो माणूस घातला ना.
काय केलं गंठन तो?
अहो, ते त्यांच्या ऑनलाईन सांगत होते आपणच केलाय मर्डर.
अरे पण खोटं बोलले ते, एवढं नाही कळत तुला? कुशल व्हिडिओ रेकॉर्ड करून दिला तू.
अरे, त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी, नंतर ते काय इंटेन्सिटीने बोलत होते ते ह्याला काय सांगत.
सरपंच द्या सोडून पहिलं ते चेअरमनचं बघा आधी.
हळूच उतरा. चला या, बसा जरा शांतीत. काय मागू, गार गरम?
आता सगळं वातावरणच इथं गरम झालंय आणि कशाला थंड आणि गरम आणि काही नका मागू.
चांगला पराक्रम करून ठेवला होता आज तुम्ही.
लय प्रकरण अंगलट आलं राव सरपंच, बरं झालं तुमचे उपकारच म्हणायचे, नाही तर साधं ते प्रकरण घुसलं नसतं, कोर्टन कचेरीन करावं लागले असते 10-20 वर्ष मला.
अहो ते PI साहेब उगं ओळखीचे होते म्हणून त्यांनी सांगितलं, मी सांगितलं आणि त्यांना ऐकलं त्यांनी.
बरं झालं ना, विश्वास ठेवला.
नाही तर कोण कोणावर विश्वास ठेवतं सांगा ना.
अहो, मी मग सांगत होतो त्यांना खोटं आहे, ते म्हणले नाही नाही अक्का बाबाचे म्हणले, डायरेक्ट आतन लगेच कलम लावायला लागले होते बाबा.
मी म्हणतो बाई दिसली का शायनिंग मारायची, बाई दिसली का शायनिंग मारायची, कशाला पाहिजे बरं तुम्हाला चाळे?
आता झाल्या लय नका आता जखमीवर मीठ चोळू सरपंच.
काय तुम्ही प्रत्येक वेळेस जखमा उघड्या करतात आणि परत म्हणतात मीठ चोळू नका.
आता झाली चूक आमच्याकडून, आता काय करणार त्याला?
द्या एकदा नाच सोडून द्याच बरं तुम्ही हो.
सोडू बर का सरपंच, पण आता परवापासून
आता उद्या काय आहे?
ते सुरेखाबाईच्या सासरकडचे लोक यायचे, ते मॅटर तेवढं मिटून देऊ दे आता.